श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपल्याला सर्वांना शत्रू नाही असं आपण म्हणू शकत नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणी ना कोणी शत्रू असतो. भलेही तो शत्रू जवळचा असो, भलेही तो शत्रू लांबचा असो, नात्यातील असो, दूरचा असो, मित्रपरिवारातील असो, पण शत्रू असतो. बहुतेक वेळेस तर आपण असं म्हणतो की एक वेळ परका शत्रू परवडला, परंतु घरातील शत्रू परवडत नाही. परका शत्रू आपल्याला माहिती नसतो आणि जो घरचा शत्रू असतो हा आपल्याबरोबर गोड बोलून आपली खोड मोडण्याचा प्रयत्न करत असतो. तो भलेही नात्यातील असला तरी तो आपल्या तोंडावरती गोड बोलत असतो, आपल्या तोंडावरती आपली वाहवा करत असतो. पण ज्यावेळेस आपली प्रगती व्हायला सुरुवात होते त्यावेळेस हाच जो कोणी आपल्या जवळचा शत्रू आहे, नात्यातील असो, मित्रपरिवारातील असो, ह्या शत्रूला आपली ती प्रगती खुपते. तो कुठे ना कुठं आपले पाऊल कसं खेचता येईल, आपल्याला कसं दुःख पोचवता येईल, आपल्याला कशी हानी पोचवता येईल, आपल्याला कशी पीडा बाधा करता येईल, हाच प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये दुःख येतात, समस्या येतात, पीडा येतात, त्याचप्रमाणे अवकाली मृत्यू होतो, अपघा अपघाती एखाद्याचं अपघात वगैरे होतो किंवा अपघाती निधन वगैरे होतं, किंवा घरांमध्ये अचानकपणे आजारपण येणे, अचानकपणे उद्योग व्यवसाय खूप छान चालू होता तो अचानकपणे ठप्प होणे, किंवा बऱ्याच वेळा तर असं होतं की आपल्याकडे जे नॉलेज आहे किंवा आपले जे सौंदर्य आहे यापेक्षाही समोरच्या व्यक्तीकडं सौंदर्यही नाही, नॉलेजही नाही, त्याला एक्सपिरियन्सही नाही, अनुभव नाही, त्याचं शिक्षणही नाही, तरी त्याचा जो उद्योग व्यवसाय आहे तो खूप छान प्रकारे चालू असतो. त्याचप्रमाणे त्याची जी नोकरी असो ती नोकरीसुद्धा खूप सुंदर अशी चालू असते आणि आपल्याकडे हे सर्व असूनसुद्धा आपण त्याच्या मागे असतो. आपण खूप प्रयत्न करतो, रात्रंदिवस कष्ट करतो, मेहनत करतो. अगदी घरातील लहान मुलांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की कसं आमचं घर वरती जाईल, कसं आमचं जो काही मुलाचा असेल परपंच किंवा मुलीचा असेल तो कसा छान होईल या दृष्टीने सर्वजण प्रयत्न करत असतो. पण अचानकपणे असं काहीतरी होतं की तोच उद्योग व्यवसाय जो शून्यातून तुम्ही वर आणलेला आहे तो कुठेतरी ठप्प व्हायला सुरुवात होते. तो कुठेतरी त्यामध्ये कॉम्पिटिशन एवढं वाढतं की ज्याच्याकडे काहीच नॉलेज नाही, ज्याचा उद्योग व्यवसाय छोटा आहे त्याचा उद्योग व्यवसाय खूप छान चालू होतो आणि तुमचा सर्व छान असूनसुद्धा एकदम अधोगतीला तुम्ही जायला लागता. तर यावरून समजून जा की निश्चित तुम्हाला शत्रुपीडा झालेली आहे, कोणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे आणि या शत्रूने तुम्हाला पूर्ण निस्ता निस्तेनाबूत करण्याचा ठाणलेलं आहे. तर ही शत्रुपीडा दूर करण्यासाठीच आजचा हा उपाय आहे. उपाय खूप छान सुंदर असा आहे, शंभर टक्के रामबाण असा हा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील अगदी युवकांपासून, महिला पुरुषांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकजण हा उपाय करू शकता. तर उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो उपाय आहे हा शनिवारी, कोणत्याही शनिवारी करायचा आहे. फक्त जर शनिवारी, आत्ताच्या शनिवारी जर तुम्हाला पिरियड सुद्धा किंवा विटाळ असेल तर हा शनिवार स्किप करा, त्याच्या पुढच्या शनिवारी जरी केला तरीही चालेल. हा जो उपाय आहे हा तुम्हाला चार शनिवार, पाच शनिवार, सात शनिवार, नऊ शनिवार किंवा अकरा शनिवारी जरी केला तरीही चालेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. जे घरात बनवता ते जर शुद्ध गाईचं असेल तर ते घेतलं तर चालेल. फक्त एक काळजी घ्यायची की जर तुम्हाला पिरियड्स होतं किंवा विटाळ असताना जर तुम्ही ते तूप बनवलं असेल किंवा तुमचा हात जरी लागला असेल तर ते तूप तुम्हाला घेता येणार नाही. तुम्हाला नवीन बाजारातनं पाच पन्नास रुपयाचं शुद्ध गाईचं तूपच आणायचं आहे. त्यानंतर एक छोटी मातीची पंती तुम्हाला लागणार आहे. सात अख्ख्या शाबित लवंगा तुम्हाला लागणार आहे. शाबित लवंगा म्हणजे ज्या कुठे तुटलेल्या फुटलेल्या नाही, ज्या लवंगेला पुढे बोंड आहे, पूर्ण फुल आहे, अशा सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहे. त्यानंतर ना काळे काळे तीळ, काळे तीळ सर्वांना माहिती आहे. काही ठिकाणी सोरटे म्हणतात, काही ठिकाणी खुरासणे म्हणतात, तर काही ठिकाणी काळे तीळ असं म्हणतात. तर हे काळे तीळ तुम्हाला चिमूटभर लागणार आहे. त्यानंतर ना भीमसेनी कापूर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीमसेनी कापूर तुम्हाला इथे लागणार आहे. आता भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल ताई नाही भेटला, नाही भेटला तर तेवढा शनिवार तुम्ही स्किप करा. आधीच एक खट्टी कापूर आणून ठेवा, का तर तुम्ही किती शनिवार करणार आहे उपाय त्यावरती डिपेंड आहे तुम्हाला किती कापूर लागणार आहे. तर एक खट्टी पावशेर अर्धा किलो कापूर आणून ठेवा. भीमसेनी कापरामध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी कोणतेही तांत्रिक मांत्रिक उपाय करण्यासाठी भीमसेनी कापूरच वापरतात. भीमसेनी कापरामुळे कोणत्याही प्रकारची बाधा असो, कोणत्याही प्रकारची पीडा असो, ती दूर खूप छान प्रकारे आणि खूप म्हणजे व्यवस्थितरित्या होते. म्हणून भीमसेनीच कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. आणि काळी सॉरी लवंग का घ्यायची तर लवंग आपल्या सर्वांना माहिती आहे की लवंगमध्ये नकारात्मकता, त्याचप्रमाणे पीडा, नजरदोष, सर्व काही दोष दूर करण्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी लवंग आणि भीमसेनी कापूर खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हे दोन साहित्य घ्यायची आहेत. काळे तीळ, काळे तीळ सुद्धा तुमची शत्रुपीडा, शत्रूला कायमचं तुमच्या जीवनातून दूर करण्यासाठी काळे तीळ अतिशय उत्तम आहेत. म्हणून हे साहित्य घ्यायचं आहे. शुद्ध गाईचंच तूप यासाठी घ्यायचं की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात आणि तेहतीस कोटी देवांचा ज्यावेळेस आपल्याला आशीर्वाद भेटतो त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये कोणतीही बाधा राहत नाही. त्यानंतर ना तुम्हाला काळ्या रंगाचा कागद सोडून तर कोणत्याही रंगाचा एक छोटासा कागद घेतला तरीही चालेल. एक मातीची खोलगट पंती घ्या, पंती नसेलच तर ज्यामध्ये तुम्ही धूप जाळता ते भांडं जरी घेतलं तरीही चालेल, लोखंडी भांडं असेल तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे सर्व साहित्य घ्यायचं आणि तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं आहे किंवा जिथे एकदम शांतता आहे अशा कोपऱ्यामध्ये अशा ठिकाणी तुम्हाला हे सर्व करण्यासाठी बसायचं आहे. बसण्यापूर्वी एक स्वच्छ आसन बसायला घ्या, स्वच्छ हातपाय धुवून त्या आसनावरती बसा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्या. आणि धूपदीप अगरबत्ती यासाठी लावायची की आपण कोणतीही उपाय सेवा करताना हे अग्नीला साक्षी मानून करतो, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की हे धूपदीप अगरबत्ती प्रथम प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शुद्ध गाईचं जे तूप आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तळव्यावरती इथे लावून एक थर द्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे अंगठ्या शेजारचं हे जे बोट आहे, हे अंगठ्या शेजारचं बोट हे त्या तुपावरती गोल गोल फिरवायचं, प्रेस करायचं आणि ते बोट तुम्हाला तुमच्या बरोबर जिभेवर मधोब मधो मध्यभागी ठेवायचं. आणि ठेवताना तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीचं जो तुमचा शत्रू आहे त्या शत्रूचं तुम्हाला इथे नाव घ्यायचं आहे. काय करायचं आहे, बरोबर ते हातावरती प्रेस करायचं, चोळायचं, त्या शत्रूचं नाव घ्यायचं. ज्या शत्रू तुम्हाला त्रास देतो, तुम्हाला माहिती आहे त्या शत्रू कोण आहे, त्या शत्रूचं नाव घ्यायचं, ते बोट बरोबर मधोमध जिभेवरती ठेवायचं. असं तुम्हाला सात वेळा करायचं आहे. सात वेळा बोट म त्या म याच्यामध्ये तुपामध्ये बुडवायचं आणि सात वेळा तुम्हाला ते जिभेवरती ठेवायचं. आता समजा मला जो त्रास देतो त्या शत्रूचं नाव आहे कृतिका, तर मी काय करणार, असं फिरवणार कृतिका आणि पुन्हा जिभेवरती ठेवणार, पुन्हा कृतिका, पुन्हा जिभेवरती ठेवणार, असं सात प्र सात वेळा तुम्हाला करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी पंती तुम्ही घेतलेली आहे त्या पंतीमध्ये चिमूटभर काळे तीळ जे घेतलेले आहे ते टाकायचे. त्यानंतर ना भीमसेनी कापूर हातावरती घ्यायचा. भीमसेनी कापूर घेऊन तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं. आता पहा, एक भीमसेनी कापूर कापराची वडी तुम्ही हातावरती घेतली की त्यानंतर ना ओम रीम श्रीम ओम रीम श्रीम रक्षाय रक्षाय स्वाहा आणि हा कापूर त्या पंतीमध्ये टाकायचा. पुन्हा लवंग तुपामध्ये बुडवून घ्यायची, हातावरती ठेवायची, पुन्हा तोच मंत्र म्हणायचा, ओम रीम श्रीम रक्षाय रक्षाय स्वाहा आणि ही लवंग त्या पंतीमध्ये टाकायची. पुन्हा कापूर, भीमसेनी कापूर घ्यायचा, पुन्हा ओम रीम श्रीम रक्षाय रक्षाय स्वाहा, पुन्हा तो कापूर त्या पंतीमध्ये किंवा त्या भांड्यामध्ये टाकायचा. लवंग पुन्हा तुपामध्ये बुडवून घ्यायची, हातावरती ठेवायची, पुन्हा मंत्र म्हणायचा ओम रीम श्रीम रक्षाय रक्षाय स्वाहा आणि त्या भांड्यामध्ये टाकायची. असं अल्टरनेट करायचं. कापूर घेतला की परत लवंग, लवंग झाली की पुन्हा कापूर, पुन्हा लवंग, पुन्हा कापूर, पुन्हा लवंग, असं अल्टरनेट करून तुम्हाला चौदा वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे सात वेळा कापराला आणि सात वेळा लवंगेला. असा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक काडीपेटी घ्यायची, काडीपेटीने हे सर्व प्रज्वलित करायचं. हे सर्व प्रज्वलित केल्याच्या नंतर पूर्ण जे आपण लवंग घेतलेली आहे, लवंगेची आणि काळे तिळाची राख होईपर्यंत तुम्हाला त्यामध्ये भीमसेनी कापूर ॲड करायचा आहे. एकदा राख झाली सगळ्याची की ती राख पूर्ण थंड शांत होऊन द्यायची. ही राख एका कागद, जो तुम्ही कागद घेतला त्या कागदावरती ठेवायची आणि किंवा तसंच पंतीसहित तुम्ही मोकळ्या ठिकाणी जायचं, घराच्या अंगणा अंगणामध्ये यायचं किंवा अंगणाच्या बाहेर जिथे कुठे तुम्ही समजा सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये राहताय तर जिथे कुठे मोकळी जागा आहे तेथे जायचं. टेरेसवरती गेलात तरीही चालेल. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं किंवा तो शत्रू कोणत्या दिशेला राहतो हे जर तुम्हाला माहिती असेल तर त्याच्या घराच्या दिशेला तोंड करून उभं राहायचं. ते जे हे आहे राख आहे किंवा विभूती आहे ती हातावरती घ्यायची किंवा तशीच ती पंती घ्यायची आणि फुंकर मारायची. कृतिका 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 तीन वेळा त्या शत्रूचं नाव घ्यायचं आणि तीन वेळा फुंकर मारायची. आता तुमच्या शत्रूचं नाव आहे राहुल, तर तुम्ही काय करायचं, राहुल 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 अशा प्रकारे तुम्हाला ही विभूती त्या दिशेने फुंकायची आहे. एका वेळेस एकच शत्रू मनामध्ये धरायचा, एका वेळेस एकाच शत्रूसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय खूप प्रभाव, खूप जालिम आणि खूप अनुभवसिद्ध आहे. खूप जणांना या उपायाची अनुभूती आलेली आहे, म्हणून तुम्हाला मी हा उपाय सांगत आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारपासून स्टार्ट करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला मध्येच पिरियड सुद्धा किंवा विटाळ येईल तो शनिवार तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतरचा शनिवार जरी पकडला तरीही चालेल. फक्त सांगण्याचं तात्पर्य एक की कोणताही उपाय किंवा सेवा किंवा तोडगा करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं असतं. आता भरपूर जण असेही म्हणतील की खरंच असं उपाय, सेवा, तोडगे जर करून सर्व काही जर व्यवस्थित होत अस होत असेल तर कामधंदा करायची काय गरज. कसं असतं स्वामी भक्तांनो, आपण उपाय, सेवा, तोडगे यासाठी करत असतो की आपलं जे कर्म आहे, आपण जे काही कार्य करतो त्या कार्याला आपल्या नशिबाची, आपल्या स्वामी आईची किंवा आपल्या भगवंताची साथ भेटावी आणि आपल्या रस्त्यातील जे काही काटे आहेत, जे काही प्रॉब्लेम आपले आहेत, जे काही हे आहे संकट आहे ती दूर व्हावीत आणि त्यातून आपण तारून निघावं यासाठी आपण ही सेवा उपाय करत असतो. आणि ज्यावेळेस आपल्याला कर्म, आपल्या कर्माला आपल्या नशिबाची साथ भेटते, आपल्या भगवंताची साथ भे साथ भेटते, आपल्या गुरुची साथ भेटते, त्यावेळेस आपल्याला आपला रस्ता चालायला खूप मदत होते. म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. आणि ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येते, तुम्हाला असं वाटतं की खरंच असा उपाय केल्याने असं होईल का, त्यावेळेस सांगते की तिथंच तुम्ही स्टॉप व्हा, तुम्ही हा उपाय करू नका किंवा कोणताही उपाय करू नका, तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही. काय येणार नाही का, तर तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे, तुमच्या मनामध्ये कुठंतरी किंतु परंतु आहे, म्हणून तुम्ही उपाय नाही केलात तरी चालेल. आता हा उपाय किती वेळेस करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही तीन शनिवार, पाच शनिवार, सात शनिवार किंवा नऊ शनिवार, अकरा शनिवार जरी केलात तरीही चालेल. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की माझी शत्रुपीडा संपलेली आहे किंवा तो शत्रू आता पूर्णपणे स्थिर झालेला आहे, तो तुमच्या आयुष्यातून दूर गेलेला आहे, किंवा जोपर्यंत तो शत्रू तुमच्याबरोबर बोलायला स्वतःहून येत नाही, जोपर्यंत तळमळत नाही, तडफडत नाही, तोपर्यंत तुम्ही हा उपाय करणं सोडू नका. खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही कंटिन्यू जरी हा उपाय करत राहिलात तरीही उत्तम आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.